राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जर पाहायला गेलं तर राज्य सरकारचा निर्णय झालेला असून सरसकट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. तसेच जर पाहायला गेलं तर पीक विम्याचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत व कर्जमाफी संदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच पीक विम्यासंदर्भातील बातमी. पीक विम्याचे तीनशे एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग, शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा. आता जर पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामामध्ये पिकांचा विमा उतरवणाऱ्या जिल्ह्यातील चार लाख अडतीस हजार दोनशे तीन शेतकऱ्यांपैकी नुकसान झालेल्या तीन लाख चौसष्ट हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन टप्प्यांमध्ये एकूण तीनशे सत्तर कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांची रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आलेली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. राज्यात आणखीन दोन दिवस पावसाचा अंदाज. विदर्भामध्ये पुढील चार दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची हवामान खात्याची शक्यता. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर आणखीन दोन दिवस पावसाची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये सध्या पाऊस पडत असल्याचे पाहायला मिळत आहे, पण पावसाचे वितरण सध्याही असमान दिसत आहे. तसेच राज्यामध्ये आणखीन दोन दिवस पावसाचा अंदाज असून विदर्भामध्ये पुढील चार दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस दरम्यान अवकाळी पावसाने आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्यामुळे विभागीय आयुक्तांकडे निधीच्या मागणीचे प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळणार आहे. केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाई अनुदानापासून वंचित, शेतकऱ्यांना तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर केवायसी अभावी अनेक शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकत नसल्याची स्थिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे आणि अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांची ई केवायसी नसल्यामुळे त्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करून घ्यावी.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, वीस जिल्ह्यांमध्ये होणार पाच हजार सातशे कांदा चाळी. आता जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. कांदा उत्पादकांना कांदा चाळीसाठी अनुदान देण्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून यावर्षी एकावन्न कोटी रुपयांच्या निधीला शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानुसार वीस जिल्ह्यांमध्ये पाच हजार सातशे कांदा चाळी होणार आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच मिळणार अनुदान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार सोयाबीन कापूस शेतकऱ्यांना अनुदान लवकरच मिळणार आहे. यासाठी कृषी विभाग काम करत आहे, परंतु सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही कालावधी लागेल. सोयाबीन आणि कापूस अनुदान सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट जमा होण्यास सुरुवात होईल असं कृषी विभागाने स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे आता लवकरच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कपाशी सोयाबीनला न्याय, मूग उडीद उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय, सर्व पिकांना शासन मदतीची शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर गतवर्षीच्या खरीपामध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाने मूग व उडदाचे नुकसान झाले व सरासरी उत्पन्न कमी आले. मूग उडीद पिकांवर सोंगणीची वेळ आलेली नव्हती. शासन मदत मात्र कपाशी व सोयाबीन उत्पादकांनाच दिली जाणार असल्याने आमच्यावर अन्याय का, असा प्रश्न मूग आणि उडीद उत्पादक शेतकरी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना वाटप सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सोयगाव तालुक्यातील बनोटी येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखेतून मंगळवार आणि बुधवारी चारशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी छत्तीस लाख अठरा हजार एकशे पंच्याण्णव रुपयांची रक्कम वाटप करण्यात आलेली असून उर्वरित रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची आपण बातमी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. साधू संतांच्याच आशीर्वादाने राज्य सरकारचा कारभार सुरू, एकनाथ शिंदे. राज्यातील संत परंपरेचा केला गौरवपूर्ण उल्लेख. जर पाहायला गेलं तर राज्य सरकार हे शेतकरी, कष्टकरी, महिला व वारकऱ्यांचे सरकार आहे. संत परंपरा मोठी आहे. संतांच्या आशीर्वादानेच राज्य कारभार सुरू आहे. या राज्यामध्ये संतांचे रक्षण करण्याची सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली असल्याचे भाषणामध्ये पाहायला मिळाले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहनपर अनुदानासाठी केवायसी करा, सहकार विभागाकडून शेतकऱ्यांना आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत चौदा लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये वितरित केले गेले. पण तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण झालेले नसल्याने या तेहतीस हजार तीनशे छप्पन खातेदारांना लाभ मिळालेला नव्हता. त्यामुळे अशा पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या जवळच्या आपल्या सहकार सेवा केंद्रामध्ये जाऊन आधार प्रमाणीकरण म्हणजे केवायसी करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे, जेणेकरून पन्नास हजार रुपयांचा लाभ मिळेल.
पीक विम्यासंदर्भातील बातमी. सांगलीतील अडीच लाख शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटींचा पीक विमा परतावा मंजूर, लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार जमा. आता जर पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाई पोटी दोन लाख साठ हजार तीनशे एकाहत्तर शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी सात लाखांचा पीक विमा परतावा मंजूर झालेला असून हा पीक विमा परतावा आता लवकरच सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील बातमी पाहणार आहोत. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. एपिक नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार बोनस. एपिक नोंदणीकडे दुर्लक्ष करणारे शेतकरी अनुदानाला मुकले. जर पाहायला गेलं तर एक रुपयामध्ये पीक विमा भरण्यासाठी सजग राहिलेल्या शेतकऱ्यांनी एपिक पाहणी करण्यासाठी मात्र दुर्लक्ष केले. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या हेक्टरी पाच हजार रुपये अनुदानाला मुकावे लागणार आहे. मात्र मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी एपिक पाहणी केली आहे अशा शेतकरी अनुदानासाठी पात्र आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. अडीच लाख शेतकरी पीक विम्यासाठी पात्र, लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार रक्कम जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाअंतर्गत नुकसान झालेल्या पात्र शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाई दिली जाते. त्यासाठी नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाते. तसेच जिल्ह्यातील प्रधानमंत्री पीक विम्याचे दोन लाख चोपन्न हजार तीनशे तेहतीस शेतकरी पात्र ठरले आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे एकोणीस कोटी रुपये जमा झालेले असून उर्वरित शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेले असून ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, ही बातमी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी होती. तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमधील बाधित नागरिकांना विशेष दराने मदत, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमधील बाधित नागरिकांना आता विशेष दराने मदत होणार असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेली आहे. अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांचे व नागरिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे, त्यामुळे आता लवकरच त्यांना मदत मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेची रक्कम तीन हजार रुपये करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महिलांना ग्वाही. आता जर पाहायला गेलं तर महिलांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार असून या आर्थिक वर्षामध्ये योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्याची आर्थिक स्थिती जशी जशी मजबूत होत जाईल तशी तशी दरमहा दीड हजार रुपयांची तरतूद वाढून तीन हजार रुपयापर्यंत करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना दिलेली आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी बातमी. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांना प्रश्न. आता जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले असून चौथा हप्ता हा कधी मिळणार या प्रतीक्षेमध्ये शेतकरी असल्याचे पाहायला मिळत आहेत. तसेच आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील चौथा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती विधानसभा निवडणुकीच्या आधीच जमा केला जाणार असल्याची खात्रीदायक बातमी सध्या समोर येत आहे.
शेअर मार्केट संदर्भातील बातमी. सोळा ऑगस्ट रोजी सेन्सेक्समध्ये एक हजार तीनशे एकतीस अंकांची तेजी तर निफ्टी चोवीस हजार पाचशे चाळीस वर, सर्व क्षेत्र ग्रीन झोनमध्ये. आता जर पाहायला गेलं तर सोळा ऑगस्ट रोजी शेअर मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळालेली होती. सेन्सेक्समध्ये एक हजार तीनशे एकतीस अंकांची तेजी तर निफ्टी चोवीस हजार पाचशे चाळीस अंकांच्या वर आपल्याला पाहायला मिळाले होते. दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.